विवेकानंद शाळेची सांगतो कला, विवेकानंद शाळेची सांगतो कला, जिथे जाईन तिथे पहिला नंबर आला, जिथे जाईन तिथे पहिला नंबर आला, जुवाळा झुले झुले. जिथे जाईन तिथे पहिला नंबर आला, जुवाळा झुले झुले. आमची शाळा कशी आहे? क्षेत्र विविध असते. तिथे कोणी डॉक्टर असेल, कोणी इंजिनियर असेल, कोणी कारखाना असेल, कोणी बिल्डर असेल, कोणी कीर्तनकार असेल, कोणी प्रवचनकार असेल, कोणी गायक असेल, कोणी अभिनेता असेल, नाना क्षेत्रामध्ये माझे विद्यार्थी आहेत, माझे मित्र आहेत, पण त्यांचा नंबर पहिलाच आहे जे त्या क्षेत्रात आहेत. अशी ही माझी शाळा आहे. याच्यानंतर गुण लिहिले आमच्या गुरुजींनी, या संस्थापक साहेबांचे, आमच्या शिंदे साहेबांचे. बाबूराव शिंदेचे सांगतो गुण, बाबूराव शिंदेचे सांगतो गुण, चिकाटीने केलं संस्था निर्माण, चिकाटीने केलं संस्था निर्माण, मने कष्ट घेऊन शाळा चालविना जुवाळा झुले. शाळा चालवणं काय सोपी गोष्ट नाही बुवा. एक लेकरू घरामध्ये असले, ते जरा बिघडल्यावर झालं तर बापाचं माईचं डोसकं फिरल्यावर होते की नाही? मग इतका सगळा गोतवाळा सांभाळायचा म्हणजे काय पोरखे नाही. आणि आमच्या साहेबांनी आजपर्यंत ते काम दिलं, या पार पाडले आणि एवढं वेळ होऊन आजही ते पाडतायत. मग प्राध्यापक साहेबांचे सांगतो गुण. जीवनात शिस्त जर शिकायची असेल, जीवनात नियम जर शिकायचा असेल, जीवनात माणसाला एक गुरु मिळाला पाहिजे आणि ते सद्गुरू आहेत. मी फक्त गुरु म्हणत नाही, आमचे मोठे साहेब म्हणजे फक्त गुरु नाही, ते आमचे सद्गुरू आहेत, सद्गुरू. हो, मोठे सरांना बघून मला एक ओळी आठवते ज्ञानोबारायांची. ज्ञानोबाराय म्हणतात, म्हणून जाणते मी गुरु म्हणजे, म्हणून जाणते मी गुरु म्हणजे, जेणे की कृत कार्यार्थ होईजे, जैसे मुलसिंचन सहजे, शाखा पल्लव संतोषती. हे मुलसिंचन असं मिळालंय आणि आम्ही शाखा रूपी सगळे विद्यार्थी त्यांचे. आजही त्यांच्या शिस्तीत, त्यांची शिस्तच अशी आहे. असे गुरुजी जर समोर आले आणि आम्ही जर असे येडे वाकडे हुले धुले कंटाळले असलो की घाबरून असं सुरू व्हायचं आणि बापरे आले.
गुरुजींनी आमचा कधीच हात उगारला नाही. गुरुजींनी आम्हाला कधीच वेडावाकडं बोललं नाही. गुरुजींची एक भीती होती, गुरुजींचा एक आदर्श होता, गुरुजींचा एक कटाक्ष होता. मार्ग दावून गेल्या हृदयामध्ये संत ते येण्याची पंथे चालू जाता किंवा या मार्गाने मी चाललोय, माझं जीवन इतकं शिस्तीत गेलंय, या शिस्तीत गेलंय. गुरुजींच्या संदर्भाला काय सांगू, 2 तास सांगितलं तरी कमी पडते. एकदा असंच काहीतरी कार्यक्रम, परिपाठाची वेळ होती आणि गुरु मला आठवतंय, कदाचित कुणाला आठवत नसेल पण मला आठवतंय, आपल्या शाळेमध्ये एक गीत व्हायचं, चंदन है इस देश की माटी तपोभूमी हर गाव है, चंदन है इस देश की माटी, व्हायचं की नाही व्हायचं? आणि हे गीत, हर बाला देवी की प्रतिमा, बच्चा बच्चा राम है, बच्चा बच्चा राम है. त्याच्यामध्ये असं होतं, जे मला जे विचारलं गुरुजींनी, ते विचारलं बरं का आम्हाला त्यावेळी, जहां सिंह बंदे खिलौने गाय माँ जहां प्यारी है. आणि मग त्यांनी विचारलं त्या ठिकाणी की याचा अर्थ कोण सांगते रे? आणि असा सगळा मॉब सगळा चढ बसलेला, कोणी उठना, कोणी हलना, कोणी बोलना, कोणी बोलना, गपचूप बसलेला सगळा मॉब. आणि त्याच्यात मला उगाच बुळबुळ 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 पहिल्यापासून बुळबुळ होती, हे काय आता मी बुळबुळीच म्हणायचं. आणि सगळा मॉब शांत. आणि मी आता उठून उभा राहिलो आणि मी त्यावेळी सांगितलं, मी आता आठवलं होतं, त्याचा अर्थ तुम्ही सांगू शकते का? आणि सरांनी त्यावेळी फक्त वर्गाला घातलं बाबा, मुलांना नाही. सरांचा कटाक्ष असा होता, सहकाऱ्यांना मुलांच्या समोरच संधी दिली. का असं वाटत नाही तुम्हाला की या गाण्याचा अर्थ, या प्रार्थनेचा अर्थ तुम्हाला तुमच्या विद्यार्थ्यांना समजावा? का समजून सांगितलं गेलं नाही? सांगितलं, तिथं अधिकारही होता, ऐकूनही घेतलं सगळ्यांनी. आणि मग तिथं मी त्याचा अर्थ सांगण्याचा प्रयत्न केला. छत्रपती संभाजी महाराजांनी सिंहासोबत खेळले, तर वाघाच्या जबड्यात घालून हात मोजते जात ही आमची, चालून जाणे आमच्या इतिहासाची. एवढं काय बोलता येत नव्हतं, पण घाबरत घाबरत त्याचा अर्थ सांगितला. बाबा, सिंहाच्या जबड्यात आम्ही हात घालतो, पण आमची गाय ही आमची माता आहे. त्याचा अर्थ आहे, व्यापक प्रतिज्ञा आहे, व्यापक प्रार्थना आहे. त्या व्यापक नेतृत्व होतं म्हणून आता पाळण्यातलं दुसरं चरण चाललंय. मुख्याध्यापक साहेबांचे सांगतो गुण, मुख्याध्यापक साहेबांचे सांगतो गुण, हिमतीने होनी शाळा चालून, हिमतीने होनी शाळा चालून, म्हणे भारताचे या भारत मातेचे ऋण आहे. गुरुजी सांगायचे आणि आमच्या गुरुजींनी त्यांच्या नीतीने तुमचं प्रयत्न केलं, तो गुण अवगत केला. आता या सगळ्यांना जे गुण दिले ते माझा आदराचं सध्याचं स्थान आदरणीय बारके सप्ताहाबद्दल काय दिसत आहे का? बारेच्या गुरुजींची सांगतो कला, बारेच्या गुरुजींची सांगतो कला, सगळ्या मुलांनो शाळेत चला, सगळ्या मुलांनो शाळेत चला, सगळ्या मुलांनो शाळेत चला, सगळ्या मुलांनो शाळेत चला, देवळे बाईंचे सांगतो गुण. आदरणीय मॅडमशी काय बोलू, आदरणीय गुरुजींशी काय बोलू? गुरुजी तुमच्याशी बोललो नाही याचा अर्थ असा आहे की तुमचं वर्णन करायला माझ्याकडे शब्दच नाही बुवा. काय काय वर्णन करू? माझ्या पडत्या काळात जगानं माझ्यावर अविश्वास केला, माझ्या गुरुजींनी माझ्यावर विश्वास ठेवला. काय ते काय म्हणतात त्याला, ते हाताच्या कामनाला आरसा लागत नाही. सगळ्यांनाच माहित आहे मी कसा होतो काय होतो, पण गुरुजींनी त्याही काळात माझ्यावर विश्वास केला. कधीच विसरू शकत नाही कधी. माझ्या जीवनात माझ्या आई वडिलांच्या नंतर स्थान आहे बाकी गुरुजी, आदर्श आहेत माझ्या. मी त्यांचं वर्णन का टाळलं? कारण की त्यांचं वर्णन करण्यासाठी माझ्याकडे शब्द नाही. प्रत्येकाला कुणी ना कुणी आवडत असतं का नाही? माणूस म्हणतं का नाही मला तू खूप आवडते असं म्हणतं का नाही? मी गुरुजींना म्हणतो, गुरुजी मला तुम्ही खूप आवडता, I love you. खरंच माझं प्रेम आहे गुरुजींवर आणि माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तसंच टिकून राहील. डोळे बाईंची सांगतो कला, सगळ्या पोरींनो शिस्तीत राहावा. काय का बस खाली काय घातलं ते इथून? हे कोण बोलतो कुणाला? अरे हे स्वतःच्याच मुलाला आई बोलत असते ना. पण आमच्या मॅडमनी आमच्याकडे कधी विद्यार्थी ह्या दृष्टीने कधी बघितलंच नाही. त्यांना नेहमी असं वाटत गेलं की या मुली नाही, हे मुले नाही, ते माझेच मुलं आहेत. मला आज आठवण येते, माझी एक भगिनी परदेशात अटकलेली आहे, तिचंही स्मरण मला होतंय. आज जर ती असती आणि इथं बसून आईच्या ज्यावेळी तो पाळण्याचं प्रेरणा आलं का नाही, त्यावेळी काय आनंद झाला असता तिला. आणि हा व्हिडिओ तरी तिला पाठवा बुवा, तुम्ही तरी व्हिडिओ तरी तुम्ही पाठवा. हो, डोळे बाईंचे सांगतो कला, सगळ्या पोरींनो शिस्तीत राहावा.
सगळ्या पोरींनो शिस्तीत राहावा, सगळ्या पोरींनो शिस्तीत राहावा, सगळ्या पोरींनो शिस्तीत राहावा, जुबाळा झुरे. आणि आता आपले अंतःकरणातले, कारण की ते चरण मागे पुढे मी करत नाही बाबा, शेवटी घेतला असतं ते, पण आदरणीय गुरुजींच्या लेखणीतून प्रकट झालेले हे या शाळेचे हे एक प्रकारची वेल आहे, हा वृक्ष आहे आणि त्या वृक्षाच्या फांद्या मी मागे पुढे करण्याचं काम करणार नाही. गुरुजींनी काय सांगितलंय का? याच्यानंतर गुरुजी बोलताय, लिहिताय, अलमाने गुरुजींची सांगतो कला. आज खरंच गुरुजी आमच्यात नाहीयेत, त्यांच्या आठवणी येते आम्हाला. हो, आठवणी असतात माणसाच्या अंतःकरणात. आणि माणसं जातात वेड्यांनो, माणसं जातात, पण माणसाचे कर्म आणि माणसाच्या आठवणी मात्र अंतःकरणात तशाच उमटून राहतात. आमचे गुरुजी आमच्या मनात आहेत, आमचे गुरुजी आमच्या स्मरणात आहेत, आमचे गुरुजी आमच्या अंतःकरणात आहेत, आमच्या बुद्धीत आहेत. आमच्या गुरुजींना आम्ही कधी विसरू शकत नाही. आमच्या गुरुजींना अंतःकरण पूर्ण अंतःकरणातून श्रद्धांजली वाहूया आणि त्यांचा असणारा हा पाळणा जो की अजरामर आहे. मला असं वाटतं दर 2-3 वर्षानं या पाळण्याचं एक गायन झालंच पाहिजे. काय म्हणणं आहे तुमचं? अलमाने गुरुजींची सांगतो कला, अलमाने गुरुजींची सांगतो कला, टाकाऊ पासून टिकाऊ करा, टाकाऊ पासून टिकाऊ करा, टाकाऊ पासून टिकाऊ करा, जुबाळा झुरे झू. टाकाऊ पासून टिकाऊ करा, जुबाळा झुरे झू. कदम गुरुजींची सांगतो कला. आदरणीय गुरुजी माझ्यासाठी खूप वंदनीय, खूप पूजनीय आहेत. भलेही मला तुमचा विषय कळाला नसेल गुरुजी, काय करू मी, ती परकीय भाषा होती, तिचा ये म्हणजे मला असा मोठा राग आल्यासारखा वाटायचा. गुरुजी म्हणायचे काय रे, आणि असं इथं मारायचं चटकून चटकून मारायचे. मला वाटायचं गुरुजी दिवसभर मारावं, काही अडचण नाही, मठ्ठ होतो मी, मठ्ठ, बाकी काही नाही. आमचा बाकडाच होता शेवटचा, मी एक असायचो धुंदुरे, आमचा चंद्रकांत तो तांबोळी, आणि उभं कोणी एक असायचं, हे एक असायचं, असे सगळ्या खोड्या ते करायचं, तुम्हाला दिसायचंच नाही. हा सगळं आगाव होतो म्हणताना आता बी असं आगाव आहे, सांगूच नका ते आगाव आहे, पण मनात लय चांगला आहे, अंतःकरण मोकळं आहे त्याचं. ठीक आहे.
सांगतो कला. गुरुजींच्या आयुष्यात वेळेला फार महत्व होतं. गुरुजी कधीच शाळेत उशिरा आले नाही आणि उशिरा आलेला विद्यार्थी त्यांना कधीच आवडला नाही. आणि म्हणून लेखणीतून प्रगट होते. कदम गुरुजींची सांगतो कला, काय मनी ध्यानात ठेवा, काय मनी ध्यानात ठेवा, काय मनी ध्यानात ठेवा, जिवाळा झुरे. मी पण ध्यानात ठेवतो काही मनी आहे, उगाच कशाला उगाच वेळ खर्च करू, लवकर लवकर घेतो बरं का. आता कासले गुरुजींची सांगतो कला. आमच्या आदराचं श्रद्धेचं आवडतं स्थान, विद्यार्थ्यांमध्ये अत्यंत प्रेमळ असणारं स्थान आमचे कासले सर, जे की आमच्या अंतःकरणात त्यांच्या आठवणी कधीच विसरणार नाही. गुरुजी, तुमचं एक अलौकिक स्थान सर्व विद्यार्थ्यांच्या मनात आहे. जरी मला तुमचा विषय कळाला नसला गुरुजी, जरी मला तुमचा पायथागोरसचा सिद्धांत कळालाच नसता गुरुजी, जरी मला कर्ण काय, भीम काय आणि अर्जुन काय, मला तेच कळालं. कर्ण भीम अर्जुन, मला कर्ण पाया बाजू कधी कळालंच नाही. वर्तुळाच्या नादाला मी कधी लागलोच नाही. गुरुजी, तुमचा विषय जरी कळाला नसला मला, तरी सुद्धा तुमच्या आठवणी मात्र अंतःकरणात सगळ्या होतात आणि तुमचं स्थान मात्र अलौकिक आहे. गुरुजन आहात आणि तुम्ही आमच्यासाठी सदैव ईश्वर तुल्य आहात. कासले गुरुजींची सांगतो कला, पायथागोरसचा सिद्धांत शिका, पायथागोरसचा सिद्धांत शिका, पायथागोरसचा सिद्धांत शिका, जुवाळा डावरे गुरुजींची सांगतो कला, डावरे गुरुजींची सांगतो कला, माझ आता लवकर चला, माझ आता लवकर चला, जुगाळा झुरे. या कार्यक्रमासाठी खरं तर डावरे गुरुजी येऊ शकले असते बरं का, पण त्यांना थोडासा आजार झालाय आणि त्या आजारामुळे मात्र माझे डावरे गुरुजी आपल्या या कार्यक्रमासाठी येऊ शकले नाहीत बुवा. डावरे गुरुजींनी त्यांच्या आजारातून लवकरात लवकर ठणठणीत बरं व्हावं आणि आमच्या पुढच्या गेट टुगेदरला आम्ही त्यांना अध्यक्ष स्थान द्यावं, ही माझी इच्छा आहे खरं अंतःकरणातून. काय खेळाडू घडवले गड्या, काय खेळाडू, कितीतरी सांगा वाटते पण सांगत नाही मुलांना. आता पुढे जातो. गिरी गुरुजींची सांगतो मला, ठळक बातम्या सांगतो तुम्हाला, ठळक बातम्या सांगतो तुम्हाला, ठळक बातम्या सांगतो तुम्हाला. ठळक बातम्या सांगायच्या आमचे गुरुजी एक असं धिप्पाड आणि एक असं नवखं व्यक्तिमत्व होता. दररोज नव्या नव्या बातम्या सांगायचे. अत्यंत आदराचं स्थान आहे. गुरुजींच्या ही प्रकृती अस्वास्थ्य कारणामुळे ते येऊ शकले नाहीत. त्यांच्याही प्रकृतीसाठी आम्ही ईश्वराकडे प्रार्थना करूया.
बोरघर गुरुजींची सांगतो कला, सुविचार वहीत लिहून घ्यावा, सुविचार वहीत लिहून घ्यावा, सुविचार वहीत लिहून घ्यावा, जुबाळा गुरु. गुरुजी आलेत का? नाहीत आलेत वाटतं. गुरुजी आले नसले तरी त्यांचे सुविचार मात्र आमच्या अंतःकरणात तसेच आहेत. अरे वहीत घेतलेले लिहिलेले, वहीत लिहिलेले अक्षर कधीतरी पुसून जाऊ शकतात, वही कधी फाटू शकते. गुरुजींचे सुविचार आमच्या अंतःकरणात आले असे कोरले जे कधीच विसरणार नाहीत. देशपांडे गुरुजींची सांगत, आदरणीय देशपांडे गुरुजी या ठिकाणी आले आणि त्यांना सत्कारित करण्याचं सौभाग्य मला मिळालं. अरे गुरुजींच्या जवळ सुद्धा जाण्याचा माझा अधिकार नाही करत आहे. काय फ्लुएंटली ते इंग्लिश असायचं, काय गुरुजींचा तो देखना बांडा. आता हे राजगुंडा व्यक्तिमत्व मला काय गुरुजींनी शिकवलं नाही, पण मला असं वाटायचं दिसावं असं कुणी तर गुरुजींसारखं. आताही गुरुजी तसेच दिसतात, असं वाटत नाही की रिटायर झाले. उमेदही तशीच आहे, दिसतात तसेच. अरे गुरुजी नाही, हमारे टायगर है टायगर. देशपांडे गुरुजींची सांगत कला, इंग्रजीची लागो गोडी तुम्हाला. सगळ्यांनी आता गुड मॉर्निंग सांगा, सगळ्यांनी आता गुड मॉर्निंग म्हणा, सगळ्यांनी आता गुड मॉर्निंग म्हणा. जुबा मी तरी काय करू बाबा, चरण राहिलेत ना पाळण्याचे, तेवढे झाले की संपवतो. घड्याळाकडे तुम्ही बोट करू नका. माझा स्वभाव असा आहे की मी एकदा फेटा बांधला की 2 तास बसतच नाही. माझा गुण नाही, काय करू मी तरी, असं होतं माझ्या बाबतीत. फेटा मी बांधलेला आहे आणि ऐकायला तुमच्यासारखे रसिक आहेत, त्याच्यामुळे मला काय वेळेचं भान नाही. बस आणखी जास्तीत जास्त 7 ते 8 मिनिटं घेतो आणि मग आपलं कमरेला मी बांधला की गेलतो. कोणतं आहे आप्पाची मनसूर मन्मथ आप्पांची सांगतो कला. मन्मथ आप्पा आहेत का? आहेत. मन्मथ आप्पा सक्रिय नमस्कार. मन्मथ आप्पा आम्हाला शिकवत नसले तरी सुद्धा संस्थेचं कामकाज बघत होते, बरोबर का? आणि त्यांची लेखणी सक्रिय होती. 1 रुपयाचा, एका वेळेचा आणि एका एका गोष्टीचा सुद्धा हिशोब इकडे तिकडे होऊ दिला नाही. त्यांना सुद्धा मी नमस्कार करतो आणि आपला पाळणा पुढे घेऊन जातो. मन्मथाप्पांची सांगतो कला, चांगल्या अक्षराने, चांगल्या अक्षराने नावलौकिक झाला, चांगल्या अक्षराने नावलौकिक झाला जुबाळा गुरु.
अक्षरे ऐसे रसिके मिळून अक्षर कसा असावे, कुळकुळीत ओळी चालवल्या धावे. चला पुढे जात नाही, जास्त काय बोलत नाही. गोरख काकांनी आम्हाला अक्षर चांगला असावा असं शिकवलंय. त्यांचं अक्षर कसं सुवाच्य आहे, आपणही जीवनात त्यांचा गुण घेऊया आणि आपला पाळणा पुढे घेऊन जाऊया. भागवत का भागवत नायकाची सांगतो कला, भागवत नायकाची सांगतो कला, दुपारच्या मध्यांतरात सतर्क राहावा, दुपारच्या मध्यांतरात सतर्क राहावा, दुपारच्या मध्यांतरात सतर्क राहावा, जुगाळा गुरु. काय होतं, ते रस्तामध्ये होता, सतर्कतेनं ओलांडावा लागायचा ना आम्हाला. आणि गुरुजींच्या खांद्यावरती जबाबदारी होती की ह्या मुलांनी तो रस्ता सतर्कतेने ओलांडला पाहिजे. बरोबर का? चुकत असलं तर सांगा, माझ्या लक्षातल्या बऱ्याच काही गोष्टी जाऊ शकतात. बरं का? आता हा पाळणा मला पाठ गेलेला आहे, आता मी हा पाठ करून टाकीन, आता माझ्याकडे कायम स्वरूप होईल. नारायण भाऊजींची सांगतो कला, नारायण भाऊजींची सांगतो कला, म्या काय म्हणला होते ध्यानात ठेवा. कुठं आहे गुरुजी? ऐकता त्या? हो, ते कधी मी म्हणलेच नाही, ते कधी मी म्हणलेच नाही. त्यानं नेहमी म्हणायचं, म्या काय म्हणला ऐकलं होता पोरांनो? म्या का कोस कोस तर बदले पाणी, नऊ कोस तर पाणी, 9 किलोमीटरला भाषा बदलेल असते बाबांनो. त्यांची एक अलग छटा होती. आणि भाषा ही कुठली शुद्ध आणि अशुद्ध नसते बरं का. प्रत्येक भाषेत तितकाच गोडवा असतो. माझी लातूरची भाषा बोलायचे आणि त्यांचा शब्द होता म्या काय म्हणला तो ध्यानात ठेवा. बालाजी चाटेंची सांगतो कला, बालाजी चाटेंची सांगतो कला, मोटारी वरून सगळीकडे जावा, मोटारी वरून सगळीकडे जावा. सगळ्यांनी मोटारीकडे बघा रे बाबांनो. आमचे बाले मामा कुठे गेले? गुरुजी, मी असाच वरी पाय करून झोपतो होतो, टॉवेल गुंडाळून, पुस्तक असं उशाला होतं. बालाजी बालुका बालूमामा आले आणि मला उठले, ए रुक्या! मी असा ताडकन उठून बसलो. काय रे पुस्तक उशाला घेतोस का? आणि फाडकन कानपडा बसला तर कानामध्ये अजून ही वाटतं का माझ्या, असला खतरनाक हात आहे बालूमामांचा. आणि ते सुद्धा आम्हाला मोटारी बघून जाण्यासाठी मदत करायचे. शेवटचं चरण आहे बुवा बळी मामांचं, 2 मिनिटं अजून घेतो बुवा. हा गोरख मामा का? हो, माफ करा बर का गोरख मामा, तुमची कला माझ्या मनातून गेली होती, पण ज्या गोष्टी ज्यांच्या कधीच मनातून डोक्यातून जात नसतात ते आमचे आदरणीय स्मरणीय गुरुजी आहेत. आताही सगळं लक्षात आहे कोण विद्यार्थी कुठे. आम्हाला चार चरण आठवणात राहत नाहीत, चार ओळी पाठांतरात राहत नाहीत. ह्या पाळणा त्यांच्या पाठांतरात आत्ताही आहे. त्याचा अर्थ असा आहे हो. आणि सगळ्यांचं माहित आहे कोण काय करतोय. मला सरांनी लगेच ओळखलं, खोकलेवाडीचा असणार आहे तू? मी म्हणलं, हो गुरुजी, खोकलेवाडीचाच आहे. एवढी तीक्ष्ण स्मरणशक्ती, कारण की तितक्या तीक्ष्णपणे जीवन जगले संपूर्ण, म्हणून ती तीक्ष्णता त्यांच्या आयुष्यामध्ये आहे. धन्यवाद गुरुजी मला आठवण करून दिल्याबद्दल. गोरखनाथ मामा, गोरख मामाची सांगतो चला, ऑफिसला सगळे मिटिंगला चला, चला मिटिंगला, चला मिटिंगला. मुख्याध्यापक साहेबांनी बोलवलंय, मिटिंगला चला. आज सगळ्यांची झाडा भेटली आहे, मिटिंगला चला. सगळे मिटिंगला निघायचे आणि आम्ही बसल्या बसल्या म्हणायचो, बघा आपल्याला लय मार्केट नाही, आता ह्यांची हजेरी आहे, असं आम्ही म्हणायचं. बा, प्रामाणिकपणे सांगतो, म्हणजे खोटं कशाला बोलायचं तुम्हाला. मी काय लय चांगला विद्यार्थी नाही, आदर्श विद्यार्थी आता नव्हतो बरं का, परंतु ते शेवटचं कोपऱ्यात माझं असायचं, उगाचच बसायचं आणि त्या कधी कधी तर त्या बाकड्यावर बसून असं उभा राहायचं आणि पुन्हा तिथून खाली बसायचं. असे भरपूर माकड चाळे केले, पण आईच्या अंतःकरणाने सगळ्यांनी सामावून घेतलं. पुन्हा एकदा समजा सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. गोरख गुरुजींची सांगतो चला, ऑफिसला सगळे मिटिंगला चला, ऑफिसला सगळे मिटिंगला चला, ऑफिसला सगळे मिटिंगला चला. बळी मामांची सांगतो चला. बळी मामापर्यंत कार्यक्रम आला आपला आणि पाळण्याचं शेवटचं चरण आलं. पण काही कारणास्तव बळी मामा या ठिकाणी येऊ शकले नाहीत. आले बळी मामा, अहो तुम्ही ओळखू ना. ए मुख्या मुख्या ऐक कर वर, काय करणार ना? अरे मुख्या डोकं वाजले वाजले गाणं म्हणून मुख्या जरा तर पुस्तक वाचती असं बळीमामानं सांगायचं. बळीमामाचा मारही खूप गोड लागला. बळीमामा, अरे मार सुद्धा ज्यांचा गोड होता हे माझे गुरुजन होते. मार सुद्धा त्यांचा गोड होता, कारण की त्या मारामध्ये सुद्धा द्वेष नव्हता. त्या मारात एकच अपेक्षा होती की माझा विद्यार्थी शिकला पाहिजे. बरं का, बळी मामाची सांगतो कला, बळी मामाची सांगतो कला, बागेतली झाडे मोडीन मोडून तेरे मुला, बागेतले झाडे मोडीन तेरे मुला, बागेतली झाडे मोडीन तेरे मुला, बागेतली झाडे मोडीन तेरे मुला, जुबाळा.
या सगळ्यांच्या सोबत बरं का, बळीमामांच्या धर्मपत्नी खालच्या मजल्यावर असायच्या, आम्ही वरच्या मजल्यावर राहायचो. आम्ही हॉस्टेलचे विद्यार्थी होतो ना, म्हणून त्यांनी सुद्धा आम्हाला खूप जीव लावला. आणि आमच्या काकू बसल्या बरं का, आमच्या माकू रामजीची आई म्हणजे आमची आई बरं का, त्या आईंनी सुद्धा आम्हाला कधी असलं नसलं मी तर उभं जायचं आणि म्हणायचं, काकू जरा भूक लागली आणि होऊन आलो हो, कसती होऊन आलो बघा पोटात, असं म्हणलं केरळ त्या म्हणायचं आणि एक तरी अर्धी तरी भाकरी द्यायची, काहीतरी घरातलं केलेलं द्यायचं. अशा विशाल अंतःकरणाची ही काकू आहे बुवा. मला काही येणं शक्य नव्हतं का गुरुजी, येणं शक्य नव्हतं. एक कथा होती आणि दोन कीर्तन होते, पण मी विचार केला, मला नाथानं सांगितलं, नाथाला ए मग ते असंच नाही सांगू व महाराज आला म्हणून आमच्या दोषांनी मारतो सांगितलं ते एवढंच लागतं फक्त ना.